आपलं नाव सांगा.
शांताराम सांगळे.
बर, आता तुम्हाला काय वाटतंय, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे? अजित पवार, एकनाथरावजी शिंदे की देवेंद्र फडणवीस?
एकनाथ शिंदे.
का बरं, तुम्हाला का असं वाटतं की एकनाथराव शिंदेच झाले पाहिजे?
आज या ठिकाणी महायुतीचे जे सरकार आले यामध्ये सगळ्यात मोठा वाटा एकनाथदादा शिंदेचा आहे आणि त्यांच्यामुळेच आज एवढे महायुतीचे सीटा आले. मला असं वाटतं एकनाथदादा शिंदे खरंच या महाराष्ट्रासाठी चांगले मुख्यमंत्री आणि चांगल्या या 2.5 वर्षामध्ये चांगल्यातलं चांगलं काम केलं त्यांनी. तळागाळातून आलेला माणूस आहे आणि आम्ही पण रिक्षावाले असल्यामुळं आमची पण इच्छा आहे की एकनाथदादा शिंदेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. तर मला असं वाटतं सगळ्या जनतेची पण तीच इच्छा आहे, सगळ्या महाराष्ट्राची तीच इच्छा आहे की एकनाथदादा शिंदे यांनीच मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावं आणि आमची सर्वांची इच्छा आहे का खरंच एकनाथदादा शिंदे झाले पाहिजे मुख्यमंत्री.
आपलं नाव सांगा.
माझं नाव राहुल वाडील आहे.
आता महाराष्ट्राला कोण मुख्यमंत्री हवा, काय वाटतं तुम्हाला, कोण मुख्यमंत्री झालं पाहिजे?
माझ्या मते तर एकनाथराव शिंदे हेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे महाराष्ट्राला, कारण त्यांनी मागील 2.5 वर्षात भरपूर कामं केले जनतेचे आणि सर्वसामान्य जनतेचे भरपूर प्रश्न त्यांनी सोडवले. त्यांनी 2.5 वर्षात इतका धडाधडी कार्यक्रम म्हणजे काम केलं की सर्वसामान्यांना ते नेहमी भेटतात, इझिली अवेलेबल होतात, त्यामुळे त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं असं माझं स्पष्ट मत आहे. बोल. ते एक कट्टर शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहेत ते, दिघे साहेबांचा त्यांनी आदर्श ठेवला आहे आणि ते महाराष्ट्राला 2.5 वर्षात अजून न्याय देऊ शकतात. अजून पुढील वर्ष, पुढील अजून 5 वर्ष जर ते मुख्यमंत्री राहिले तर ते महाराष्ट्राला एक नंबरला घेऊन जातील
असं तुमचं मत आहे?
हो.